मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पोलादपूर तालुक्यात 14 केंद्रांमध्ये विविध शासनाच्या योजना व प्रत्यक्ष लाभ यांचे भव्य असे शासन आपल्या दारी हे शिबिर घेण्यात आले. 21 जुलै 2021च्या महापुरात उद्ध्वस्त झालेले सावित्री नदीवरील पूल व ढवळी नदीवरील पुलाचे भूमिपूजन रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या हस्ते करण्यात आले. नव्याने होत असलेल्या ग्रामपंचायत अडावळे हद्दीतील कामथी नदीवरील पुलाचे भूमिपूजन देखील यावेळी करण्यात आले. सदर कार्यक्रमास असंख्य लोकांनी हजेरी लावत नवीन कृषी व आरोग्य क्षेत्रातील विविध योजनांची माहिती घेतली. यावेळी आभा कार्ड, आयुष्मान भारत कार्डचे वाटप करण्यात आले. भूमिपूजन समारंभास तालुका प्रमुख निलेश अहिरे, भारतीय जनता पक्ष उपजिल्हाध्यक्ष मनोज भागवत, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, नरवीर ग्रुपचे संस्थापक रामदास कळंबे यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना तालुक्यातील जुलै 2021च्या महापुरात बाधित पुलांचे भूमिपूजन आज केले असून येत्या पावसाळ्यापर्यंत पुलांची कामे पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे चंद्रकांत कळंबे यांनी सांगितले.
त्याच्यामध्ये सावित्रीचा पूल, ढवळीचा पूल आणि इथे जो साकव होता आडवळ्यामध्ये, सगळं महाभयानक पुरामध्ये सगळे तुटून मोडून वाहून गेलं. आणि यासाठी त्यावेळेला माननीय महाराष्ट्र राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्यावेळेला ते नगरविकास मंत्री होते, त्यांनी इथे विजिट दिली सावित्री पुलावरती, ढवळी पुलावरती. आणि ताबडतोब त्यांनी माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी मागणी केल्याच्या प्रमाणे दोन्हीही ते पूल जवळजवळ 4-4 कोटीचे दोन पूल मंजूर केले, उंच असे. पुन्हा कितीही मोठा जरी उद्या अतिवृष्टी झाली, पूर आला तरी ते तुटणार नाहीत, वाहून जाणार नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी विशेष घटक योजनेअंतर्गत इथेही 50 लाख रुपये या ठिकाणी ब्रिजची मंजुरी दिलेली आहे. याला पूर्ण करण्याची जबाबदारी माननीय आमदार साहेबांनी घेतलेली आहे. या ठिकाणी आजचं भूमिपूजन आमदार साहेबांच्या शुभहस्ते होणार होतं, परंतु त्यांना माननीय मुख्यमंत्री यांचा जो कार्यक्रम मुंबईला आहे वाढदिवसाचा, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते आमच्या सगळ्यांच्या वतीने मुंबईला रवाना झाले. त्याचबरोबर ह्या वाढदिवसाचं औचित्य साधून या तालुक्यामध्ये विविध उपक्रम, कालच महाड या ठिकाणी भव्य असा अनपेक्षित असा मोठा भव्य मेळावा झाला. पूर्ण तालुक्यामध्ये ज्या 42 ग्रामपंचायती आहेत, सरकार आपल्या दारी आणि योजना कल्याणकारी हे जे ब्रीदवाक्य माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या योजना आणि राज्य सरकारच्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये कॅम्प लावून तिथं आभा कार्ड, आयुष्यमान भारत, महसूल विभागाच्या योजना, बचत गटांच्या योजना, अशा वेगवेगळ्या योजनांचं प्रात्यक्षिक त्या ठिकाणी कॅम्प लावून लाभार्थ्यांना प्रत्यक्ष शासकीय यंत्रणा त्या ठिकाणी पूर्ण करून देण्याचं आज सगळ्या ठिकाणी तालुक्यामध्ये भव्य असे भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नगरपंचायतीच्या माध्यमातून रक्तदान शिबिर चालू आयोजन केलेलं आहे. <clears throat> अशा प्रकारे की वेगळ्या प्रकारे माननीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा करण्याचं आम्ही या ठिकाणी सगळ्यांनी हे कार्यक्रम आयोजित करून पूर्णपणे तालुक्यामध्ये वातावरण निर्माण केलेलं आहे. 17 सुविधा ज्या आहेत त्या दोन्ही ठिकाणी झालेल्या आहेत. तिथे शाळा झाल्या, उभ्या झाल्या, अंगणवाड्या उभ्या झाल्या, अंतर्गत रस्ते उभे झाले. परंतु शासनाने 2,20,000 रुपये एका घरामागे दिलेले आहेत आणि आमची मागणी आहे की किमान 10 लाख रुपये एका घरामागे मिळाले पाहिजे, कारण ते 2 लाखामध्ये साधं घरकुल होत नाही. एका एका कुटुंबामध्ये 5-5 10-10 माणसं आहेत. शासन काय प्रत्येक माणसी घर देत नाही, त्या कुटुंबाला एक घर देतं ज्याचा असेसमेंट आहे त्याला. त्यामुळं आम्हीच ते थांबवलेलं आहे. कारण हे लेट होण्याचं कारण बी आहे की तलियाला घरं झाली, त्याचं लोकांना चाव्याही दिल्या, इथं न द्या मिळण्याचं कारण थोडंसं स्थानिक लोकांनी जागा उपलब्ध करून दिली नाही. ज्या पद्धतीने आम्हाला 3 गुंठ प्रत्येक लाभार्थीला जागा हवी होती ती 1.5 गुंठ मिळाली. जागा न मिळाल्यामुळं जागेच्या भानगडीमध्ये उशीर झाल्यामुळे ज्या बँकेने आपल्याला घरं बांधून द्यायचं कबूल केलं होतं त्या बँकेने ती नंतर त्यांचे नकार दिला. म्हणून आम्ही कालच माननीय आमदार साहेबांना विनंती केलेली आहे की आपण कुठल्याही मग तुमचं लालबागचा राजा असेल, सिद्धिविनायक ट्रस्ट असेल किंवा शिर्डी संस्थान असेल, या संस्थांकडून किंवा एखाद्या कंपन्यांचा CSR असेल, याच्यामधून आम्हाला एक्स्ट्रा पैसे देऊन चांगल्या प्रकारची घरं या ठिकाणी त्या यांना याच वर्षी पूर्ण करून देण्यात यावी अशी आम्ही विनंती केली आहे आणि लवकरच त्याचा शुभारंभ होईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.